नमस्कार, मी आहे सोनाली. Anvi's Food and Artमध्ये तुमच्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहूया उपवासाचा आलू पराठा. यासाठी आपण 1 वाटी साबुदाणा घेऊन 5 ते 6 मिनटं पॅनमध्ये परतून घ्यायचा आहे कोरडाच, जेणेकरून त्याची मिक्सरमध्ये पावडर व्यवस्थित होईल, बारीक पीठ तयार होईल. इथे पूर्णपणे गार झाल्यावर मी त्याची मिक्सरमध्ये पीठ करून घेतलेलं आहे. यामध्ये 1 चमचा जिरं घालून घेतलेलं आहे. त्याचप्रमाणे चवीनुसार मीठ किंवा सेंधे मीठ जे तुम्ही वापरत असाल उपवासाला ते घालून घ्यायचं आहे आपल्याला. एक 7 ते 8 मिरच्यांचं वाटण करून घेतलेलं आहे इथे, ते घालून घ्यायचं आहे. त्याचबरोबर उकडलेले 2 बटाटे खिसणीवर खिसून घेतलेले आहेत, तेही आपल्याला यामध्ये घालून घ्यायचे आहेत. आता हे सर्व कोरडे जिन्नस आपल्याला हाताने मिक्स करून घ्यायचे आहेत. बटाट्यामध्ये मॉइश्चर असतं, त्यामुळे आधी आपण कोरडे जिन्नस मिक्स करून घेऊया आणि मग आवश्यकतेनुसार आपल्याला यामध्ये पाणी घालून पीठ मळून घ्यायचं आहे. इथे आपलं पीठ मळून तयार आहे. हे 10 मिनटं आपल्याला झाकून ठेवायचं आहे. 10 मिनटानंतर पुन्हा आपल्याला एकदा पाणी टाकून पीठ मळायचं आहे, कारण की साबुदाणा आहे त्यामुळे पाणी तो शोषून घेतो. आता इथे पीठ मळून तयार आहे. आपल्याला पराठा केवढा लाटायचा आहे त्यानुसार पीठ घेऊन आपण लाटायला सुरुवात करायची आहे. हा आलूचा पराठा आहे आणि ह्याच्यात साबुदाण्याचं पीठ असल्यामुळे हा विरी जातो. याचे कडेने तुम्ही दाबून घेऊ शकता. याला आपण साबुदाण्याचं पीठ लावून लाटून घेऊया छान. फार जाड नाही आणि फार पातळ नाही असा लाटला आहे. आता एकसारखे पराठे दिसावे त्यासाठी आपण एका झाकणाच्या मदतीने त्याला गोलसर आकार देऊन घेतलेला आहे. इथे आपला तवा गरम झाला आहे. पराठ्याची बाजू पलटून घेऊया. तुम्ही इथे शेंगदाणा तेल किंवा साजूक तूप काहीही वापरू शकता. इथे आपण आज साजूक तूप वापरलेलं आहे. तुम्ही पाहू शकता त्यावर कसे बबल्स येत आहेत. मस्त असा फुगतो हा पराठा. बाजू टर्न करून घेऊया आणि मागच्या बाजूनेही छान तूप लावून घेऊया पराठ्याला. हा पराठा अगदी पोटभरीचा होतो. यासोबत तुम्ही दह्याची चटणी घेऊ शकता किंवा गोड लोणचं घेऊ शकता. अशाच प्रकारे आपण बाकीचे पराठे बनवून घेऊया. इथे आपले सर्व पराठे तयार झाले. हा पराठा अगदी मऊ लुसलुशीत होतो. नेहमीप्रमाणे तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, आत्तापर्यंत तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.